नवाबबाई इथं मार्गदर्शन करायला आलेत आणि आपण सर्वजण ऐकायला आलो त्या आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस उभाटा आणि रासपच्या उमेदवार माझ्या ज्येष्ठ भगिनी उर्मिलाताई मधुसूदन केंद्रे आणि या विजयाचा शिवधनुष्य ज्याने खांद्यावर घेतलाय तो माझा भातचा मिथिलेश भैया के आज महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती आहे पुण्यतिथी आहे मी त्यांच्या विचाराला नतमस्तक होतो आणि यापूर्वी अनेकदा सवेळेला जसं आलय तसं आज मी भाषण करायला आहे आजचा प्रसंग आजची वेळ ही निवडणुकीची यापूर्वी अनेक निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी आलो पण आज ही सभा जेवढी भव्य दिसती आहे आज या सभेमध्ये जेवढी अभूतपूर्व गर्दी आहे आणि या गर्दीतल्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर माझ्यासारख्याला त्रणीव इच्छा आल्यानंतर विश्वास वाटतो मी दिलेश भैया की विजय आपला निश्चित आहे खर तर मी दिलेश भाषण केल्यानंतर महाराजांनी भाषण केल्यानंतर आदरणीय नवाबाईंचं भाषण झाल्यानंतर मी भाषण पण मला शेवट बोला म्हणले म्हणून शेवट बोललो नवाबाई आपण माझे ज्येष्ठ आहात पार्टीमध्ये ज्येष्ठ आहात प्रोटोकॉल तोडून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी तुमच्या नंतर बोलणं हे उचित नाही पण आज मी एकच सांगायला आलो या गंगाखेड नगरीमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीत एवढे पॅनल उभे काय काय चालले नेमकं कळ काँग्रेस तुतारी एकीकडे मागच्या वेळेस जे आमदार कपशीवर निवडून आला तो आता रिक्षात बसला <laughs> या गंगा खेडता चेहऱ्यामोर आम्ही बदलून देऊ काय सांगे प्रत्येक जण तुम्हाला येऊन बोलत असतील त्यांच्यासाठी मला एवढंच सांगणार ताकत अपने लफ्जो में ताकत अपने लफ्जो में डालो आवाज मी नहीं क्योंकि फसल बारीशच्या होतीये बाळीचा एवढे नाते संबंधी पाहिलं गंगा भेट पेक्षा चांगला चोवीस तास पाणी शहरातल्या अर्ध्या माल्या जमीन इथे भाडेवाढीच्या संबंधामध्ये विषय केला जातोय परिषद आमची वर्षात कसलीच भाडेवाट केली नाही आणि एवढा विकास करून दाखविला ते आम्ही गंगाखेड मध्ये करून दाखवू वचन द्यायला नाही आता माझ आणि राज्याच्या प्रमुखाच जास्त जमत का इथल्या आमदाराच <laughs> आता माझ राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय दादांच आणि माझ जास्त जंत का इथल्या आमदाराच म्हणून म्हणून म्हणलं ताकत अपने लफ्जों में मेरा आवाज नहीं तुमच्या समोर येऊन कितीही बोलून सांगतील मी हे आणि मी ते आणि मी हे करील मी ते करील त्यांच्या काय होणार नाही मी आज आपल्याला शब्द देतोय अरे गंगा खेळ हे ऐतिहासिक नगरी आहे पिढ्याला पिढ्याचा इतिहासा विकास एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊ शकतो सर्व समाजासाठी होऊ शकतो आणि हे गंगाखेडचं शहर जगाच्या पटलावर येऊ शकतो एवढा मोठा गंगाखेडचा गोदावरीचा काटा अरे देश वाराणसी अपन जी बोतो ती वाराणसी अपने गंगाखेड़ करता शकते। अच्छा विश्वास आज अनेक पैनल कांग्रेस उम्मीदवार बच्चे वोटा काटने की ऐसा कुछ नहीं लेकिन एक बार कौम ने तय किया पीछे रहना है यही हमारा विश्वास है तो कौम पीछे नहीं हटा धरती जिता के ही देती है ये भरोसा मुझे अतः माजे अनेक उम्मीदवार जो पर इतों उम्मीदवार ले लें टेंशन आते हुए के। आपको परली का माहौल मालूम है आधे गंगागढ़ करके कौन को तो मालूम होगा कि परली का माहौल क्या है जात धर्म हम नहीं।, नहीं और यहां आज दावे के साथ कहता हूं आप मेरी बहन को नगर अध्यक्षा बनाओ यहां जात धर्म की नहीं विकास की राजनीति होगी रोजगार की राजनीति होगी इस गंगा खेड़ को एक सही बड़ा शहर बनाने की राजनीति होगी महाराज एवढे घ्यायला माझं इकडे घ्या माझ तिकडं न्या माझा एवढ आणि आमंत्रण त्या सुद्धा दिले चुलबंद असत सुंदीच आमंत्रण कुठं कधी धावा लागतं मला बघिते मला त्या गोष्टीसाठी चुलबंद करायची गरज असते अरे काही पैसा गप्प पैसा गप्प नाही हा पैसा कुणाचा अठ्ठावीस हजार शेतकऱ्याच्या सात बारावर ज्यांनी कारखान्यात त्या शेतकऱ्याला माहित नाही त्यांच्या सातबाऱ्यावर कर्ज रिटर्न हाय कोर्ट जेंच त्यांच्या सातबाऱ्यावर कर्ज त्यांच्या भावाच्या सातबारावर कर्ज त्यांच्या भाऊलाईच्या सातबारावर कर्ज अठ्ठावीस हजार रक्कम सोळाशे कोटी साध कामच <laughs> सोळाशे कोटी भाऊ पैसा ह्या घप्पाद कायची असेल तर आज ही नगर परिषदेची निवडणुकीची वेळ आहे दोन तारखेला त्याची लिटकी आपल्याला जिरवता येते आणि ती फक्त तुम्ही सगळे झिरवू शकता महाराज म्हणले उद्या पीटीआर कुणाच्या आर वर सुधा बोजा दुकानाची पावती जरी फाडली भरोसा नाही भावान कुठल्या बँकेचा बोजा हो त्या पावतीवर पडेल अरे सगळं होत मला अज सांगायचं सा। मी एका निवडणुकीत पडल्यानंतर उमेदीच्या दिवसात कॉलेज संपल्यानंतर राजकारणात येणार राजकारणामध्ये आग्रहातील निवडणुकीला उभा राहिला आपल्या सगळ्यांची सेवा करायचा संकल्प त्याने हाती घेतला पराभव दिला तुम्ही त्याच्या नशिबी पण तो हरला नाही चार वर्ष नाही पडला तसा गंगा खेडकरांच्या प्रत्येक सुखात आणि दुःखात गर सला चार वर्ष कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आहे आता मायमाऊलींच्या माध्यमातून सुद्धा तुमच्यापर्यंत आला बाकीचे कसे बी काही करतील पण माय मावल्यानं या लेकरांनी तुमच्यावर विश्वास टाकून तुमच्या चौकटीवर इथं आलेला वडील झाल्यानं तुमच्या चौकटीवर तो आला तुमच्या चौकटीवर त्यांनी डोकं ठेवलं एखादा उमेदी ना आणि बिचार बघा निवडणुकीला आलं निवडणुकीत तुमच्या नादाला लागलं म्हणजे जनतेच्या

केंद्रातून सुद्धा या बोधा काच्या गंगा खेडचा अभूतपूर्व विकास करण्यासाठी केंद्रातून सुद्धा पैसे आणावे लागतील आणि ती ताकत नक्कीच आमच्यात आहे हा विश्वास देणार सर्व समाजाचा विकास या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी नगर परिषदेमध्ये आपण बघतो माग काय झालं मला याच्याबद्दल बोलायचं डॉक्टर भाऊजीन सांगितलं की नगर परिषद चालवताना पारदर्शाखेडच्या कुठल्याही चा सामान्य शहरात तायरणाऱ्या नागरिकाला एक रुपयाचा सुद्धा त्रास होणार नाही याची काळजी सुद्धा आम्ही या ठिकाणी नक्कीच घेऊ ह्याला नका नहीं तो क्या गेली अड़चे दिन अड़चे तीन से दिवस मी आपला लप हो मैंने समझा इस दौर में चुप रहना ही सही है कुचिना करते हुए भी इनकी गालियां खाई आपसे बनाता बोलतो انا appBar का बोल रहा सरकार पक्षाचे दोन तीन पॅनेल असतील वजन थोडा तो मेरा ज्यादा होगा नहीं ही नवाब है मंत्री नहीं है वजन थोड़ा तो में भाई भाई सरकार में ज्यादा होगा मुझसे भी ज्यादा माधे असल ना थोड़ा या वेस माझी बहीण होती ही जबाबदारी भावाची आहे कारण भाऊ विधीमंडळ ज्या पक्षात आहे त्या पक्ष सरकारमध्ये आहे आमचे नेता त्या सरकारची तिजोरी दादांकडे आहे बाकी तुम्ही कुठलीही काळजी या ठिकाणी करू नका ते पोलाच काहीतरी म्हणले तुम्ही महाराज पोल कशासाठी थांबला आता परळी ते गंगाखेड लोहा हा रस्ता कोविडच्या काळात आपण असता मंत्री असता महाविकास मी स्वतः नितीन गडकरी साहेबांकडनं मंजूर करून आहे आपल्याला काय आमच्या अण्णांनी सांगितलंय जे चांगलं करशील बाबा या हाताच या हाताला आपल्या वडील वडीलधराने सांगितलं ते पालको पण आज मी सांगायलो का हे का बरं इथं थांबलंय ते थांबलंय माझ्याबद्दल सांगत तिथं आमदार इतकी वाईट वेळ कशासाठी अरे एवढ्या शेतकऱ्यांचे कोठ्यावधी कर्जाचे पैसे तुम्ही बुडवले ते पैसे तुमच्याकडे तरी सुद्धा छाटूक मोठूक गोष्टीसाठी तुम्ही या ठिकाणी विकासाची कामं थांबवत म्हणून अशा थांबवा नाही तर राजकारण एवढ्या वेगळ्या मार्गावर जाईल की चांगले माणसं राजकारण करायची इच्छा सुद्धा ठेवणार नाही माझ्या हात धरून आपल्याला विनंती आहे मागच्या वेळेस एक प्रचाराला आलो होतो विधानसभेच्याही प्रचाराला आलो होतो आणि आज तिसऱ्यांदा पुन्हा दोन्ही वेळेस प्रचाराला आलो तुम्ही मला निराश केला त्यावेळेस ऐकलं ना मात मात्र हा जुडून तुम्हाला कळकळीची विनंती करतो आहे की नगराध्यक्ष पदासाठी सो उर्मिलाताई मधुसूदन केंद्रे आणि या सर्व आघाडीचे उमेदवार घड्याळवर उभे त्याच्या समोरच बटन दाबून जे मशालवर उभे त्याच्या समोरच बनूतपूर्व आणि ऐतिहासिक विजय मी दिले सही बघ मला तो विचारा लग्न नाही करायचा अभूतपूर्व विजय करा मी परळीचा विजय साजरा करा थांबणार नाही मी इथं साधरा हा विश्वास तुम्हाला देतो आणि गंगा खेळच्या अभूतपूर्व ऐतिहासिक विकासाची जिम्मेदारी स्वतःच्या खांद्यावर घेतो आणि इथंच थांबतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र